हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आज मी तुम्हाला ताटामध्ये तोंडी लावायला ही जर रेसिपी असेल तर तुम्हाला एखादी चपाती एक्स्ट्राची जाईल अशी तुम्हाला मी आज रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक वाटी भरून शेंगदाणे घालायचे आहेत आणि खरपूस असे छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजस तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान असे खरपूस भाजलेले आहे. डाग पडेपर्यंत व्यवस्थित असे बारीक गॅसवर आपल्याला भाजायचे आहेत. बघा शेंगदाणे किती छान मस्त असे भाजलेले आहेत. तर भाजल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढल्यानंतर आपल्याला त्याच कढईमध्ये लसूण घालायचा आहे. ह्या रेसिपीसाठी लसूण जरा भरपूर वापरायचा आहे. लसूण वापरल्यानंतर आपल्याला मिरच्यासुद्धा घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता आणि मिरच्या आणि लसूणसुद्धा आपल्याला छान असा डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओला तुम्ही अजूनसुद्धा लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर मिरच्या आणि लसूणसुद्धा आपले भाजून झालेले आहेत. तर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत. तर इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे. खलबत्तामध्ये आपल्याला शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत. खूप बारीकसुद्धा नाही कुटायचे, आपल्याला शेंगदाणा असा अर्धा राहिला पाहिजे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवतेच तुम्हाला. तर पहा तुम्ही, मी या पद्धतीने शेंगदाणे कुटून घेतलेले आहेत, जेणेकरून एका शेंगदाण्याचे अगदी अर्धे अर्धे असे तुकडे झालेले आहेत. तर याच पद्धतीने आपल्याला सगळे शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत. तर मी इथे शेंगदाणे सगळे कुटून घेते. शेंगदाणे वगैरे कुटून झाल्यानंतर त्याच खलबत्त्यामध्ये आपल्याला मिरच्या आणि लसूण व्यवस्थित असा टेचून घ्यायचा आहे. तर खूप बारीकसुद्धा नाही आपल्याला लसूण आणि मिरची टेचून घ्यायची. लसूण आणि मिरचीचे सुद्धा आपले अर्धे अर्धे खाप राहिले तरी काही हरकत नाही. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच, या पद्धतीने तुम्ही मिरची आणि लसूणसुद्धा कुटून घ्या. तर पाहू शकता मिरची आणि लसणाचे सुद्धा अर्धे अर्धे, म्हणजे खूप बारीकसुद्धा नाही कुटलेले मी. तर आपलं मिरची आणि लसूण छान ठेचून झालेले आहे. तर त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. ह्या रेसिपीसाठी तेलसुद्धा आपल्याला कमी लागणार आहे. तेल गरम झालं की आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरे तेलामध्ये छान आपल्याला फुलवून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर इथे मी छोटे दोन कांदे कट केले होते, आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. माझ्या रेसिपी अगदी घरगुती पद्धतीच्या असतात आणि अगदी कमी साहित्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. कमी साहित्यामध्ये असले तरी आपल्या रेसिपी चविष्ट असतात. तुम्ही ह्याच पद्धतीने करा, खूप छान होतील. तर इथे आपला कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून झाला आहे.
कांदा आपला व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला तुम्ही अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज एक लाईकसुद्धा करून घ्या, छानशी एक कमेंटसुद्धा करा. तर इथे पाहू शकता कांदा छान व्यवस्थित आपला परतून झालेला आहे. कांदा परतल्यानंतर आपण जे मिरची आणि लसूण टेचून घेतला होता आपल्याला ते कांद्यावर घालायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खूप फार परतायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण मिरच्या आणि लसूण भाजून घेतलेला आहे. तर आपल्याला रंगासाठी हळद घालायची आहे. तर इथे मी छोटा अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण जे शेंगदाणे कुटून घेतले होते आपल्याला ते शेंगदाणे घालायचे आहेत आणि छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही या रेसिपीला काय म्हणताल? तर मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुम्हाला शेवट सांगते की मी काय रेसिपी दाखवणार आहे. तर मी तुम्हाला कांदा आणि शेंगदाण्याचा ठेचा दाखवलेला आहे. भाजी नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करा, तेलसुद्धा कमी लागतं, अगदी कमी तेलात होते. रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि खायलासुद्धा छान. ताटामध्ये असेल तर एखादी चपाती एक्स्ट्राचीच जाईल. तर आपला कांदा आणि शेंगदाण्याचा ठेचा तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.